नमस्कार लताताई.
नमस्कार सरपंच, आज काय काम काढलं?
ताई, तुम्ही मुलांना कुठे शाळेला घालणार आहे?
सरपंच, हे बघा, मी माझ्या पोरांना मोठ्या शाळेत घालणार हाय. ते मी ठरवलं हाय. पोरं गाडीतनं जात्याल शाळेला.
ताई, पण का? आपल्या गावातल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत प्रवेश घाला. आपल्या शाळेत C C T V camera आहेत, त्यामुळे मूल सुरक्षित राहणार आहे. जिल्हा परिषद शाळेत मुलांना मोफत पुस्तकं, गणवेश, बूट, सॉक्स आणि पूरक व सकस आहार दिला जातो. आणि महत्त्वाचं म्हणजे मुलांना आनंददायी शिक्षण दिले जाते. महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता जिल्हा परिषद शाळेत या वर्षापासून सी बी एस ईचा अभ्यास सुरू झाला आहे. म्हणून सांगतो, आपल्या जिल्हा परिषदेच्या शाळेत प्रवेश घ्या.
काय म्हणताय काय? बरं झालं सरपंच तुम्ही मला हे सांगितलं. इतकं सर्व जर आपल्या मुलांना मिळत असेल तर मी नाही घालणार मोठ्या शाळेत.
हो तर, आपली जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील शिक्षण म्हणजे गुणवत्तापूर्ण शिक्षण आणि उज्ज्वल भविष्य घडवणारी शिक्षक.
चला तर मग आजच आपण आपल्या जिल्हा परिषदेच्या शाळेत जाऊन आपल्या मुलांचा प्रवेश घेऊया.